नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. वाशी शहरातील जुनी नगरपंचायत समोर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त आज 17 सप्टेंबर रोजी झेंडा रोवण्याचा कार्यक्रम करण्यात आला. उपस्थित मान्यवर भाजपचे नगराध्यक्ष विजयाताई गायकवाड, भाजपचे उपनगराध्यक्ष सुरेश बाप्पा कवडे, शिवसेना शिंदे गटाचे गटनेते नागजी बाप्पू नाईकवाडी, नगरसेवक संतोष गायकवाड, विकासभाऊ पवार, भारत बाप्पा मोळवणे, विकासभाऊ मोळवणे, रामभाऊ लगाडे, नगरसेवक शिवशंकर चौधरी, नगरसेवक बळवंत कवडे, नगरपंचायत सीओ साहेब DJ Shinde, Sayaji Mane साहेब, रंगनाथ शेरकर साहेब, कांबळे साहेब तसेच गावातील प्रमुख शाळा शाळेतील शिक्षक व महिला शिक्षक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. पब्लिक सिटी न्यूज प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी, धाराशिव.
दिन दलिताचे पोर पोर रडे वाळवंटी, सरकून वरून ते कटी, असे नांदले भोसले सांगे वेरुळची गडी, असे नांदले भोसले सांगे वेरुळची गडी, सांगे वेरुळची गडी. पंत जोगाई तली ती, पंत जोगाई तली ती, दासो पंताची पासोळी, संता महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची.
त्यांना सरळ इकडे सगळ्यांचे.